अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
बहिणाबाई चौधरी यांची कविता. आता या कवितेतल्या या ओळी बघा, किती साधेपणानं त्यांनी जगण्याचं सार सांगितलंय. म्हणजे बहिणाबाई निरक्षर होत्या, त्या कधी शाळेत गेल्या नाहीत, त्यांनी कधी अक्षरं गिरवली नाहीत, पण तरीही त्यांच्या कवितांमधून कमालीचं शहाणपण सामोरं येत असतं. त्यांच्या कवितांमधून एका स्त्रीचा स्वतःसोबतचा आणि सभोवतालच्या निसर्गासोबतचा संवाद जाणवतो. बहिणाबाईंचा जन्म 19व्या शतकाच्या उत्तरार्धातला. त्या काळामध्ये स्त्रियांना समाजात किंवा कुटुंबात स्वतःचं असं स्थान नव्हतं. घर आणि फार फार तर शेती असं त्यांचं विश्व. त्या स्त्रियांप्रमाणे बहिणाबाईंना सुद्धा निमूट कष्ट करण्याचे किंवा घरातली किंवा समाजातली उपेक्षा सहन करण्याचे भोग चुकले नाहीत. त्या तरुणपणी विधवा झाल्या. त्यांच्यावर 3 मुलांची जबाबदारी येऊन पडली. त्यामुळे त्या सतत घर, संसार, शेती अशा मर्यादित अवकाशात वावरल्या. पण त्यांची कविता विलक्षण होती. त्या कवितेनं त्यांचा तो मर्यादित अवकाश भेदला. त्यांची कविता कितीतरी शहाणपण, समज आणि उमज घेऊन समोर आली. त्या कवितेतली जी सहजता होती ना, ती त्यांच्या प्रतिभेचं वैशिष्ट्य म्हणायला पाहिजे. त्यांना असं काम करता करता कविता सुचायची आणि त्या म्हणू लागायच्या. त्यांचा मुलगा सोपानदेव चौधरी किंवा त्यांचे जे मावसबंधू होते पितांबर चौधरी, ते जर त्यांच्या आसपास असले ना, तर ते कविता टिपून घ्यायचे. बहिणाबाईंच्या प्रतिभेचा याची डोळा अनुभव घेतलेल्या सोपानदेव चौधरी यांनी बहिणाबाईंबद्दल सांगितलेला एक किस्सा आज आम्ही अराउंड the bookshelf या कार्यक्रमातून तुमच्यासमोर मांडत आहोत. तो किस्सा सादर करणार आहेत वरोऱ्याच्या आनंद निकेतन महाविद्यालयातील निवृत्त प्राध्यापक श्रीकांत पाटील. आम्ही जेव्हा अराउंड the बुकशेल्फसाठी असे किस्से शोधत होतो तेव्हा आमची गाठ श्रीकांत पाटील यांच्याशी पडली. पाटील यांचं बरंचसं आयुष्य आनंदवनच्या भूमीत गेलं, त्यामुळे त्यांचे आमटे कुटुंबियांशी घनिष्ठ संबंध आले. त्यांना प्राध्यापक राम शेवाळकर किंवा कवी ग्रेस यांसारख्या मोठ्या व्यक्तींचा सहवास लाभला. पाटील गोष्टी वेल्हाळेत आणि त्यांच्या कथनामध्ये एक मस्त रसाळपण आहे. जेव्हा आम्ही हा किस्सा त्यांच्याकडून ऐकत होतो तेव्हा असं वाटलं की का नाही पाटील यांनीच तो किस्सा तुम्हाला सांगावा. तर आता तुम्ही भेटा श्रीकांत पाटील यांना.
बघा, प्रतिभावंताची भेट आपल्या आयुष्यात घडणं यासारखा फार एक मोठा योग दुसरा कुठला नसतो. मोठे मोठे कवी भेटतात, ते बोलतात, त्यांच्या बोलण्यातनं खूप खूप गूढ असं उलगडत जातं आणि त्या कवितेच्या संदर्भातले जे काही मूळ कथा असते ती कथा ऐकली की त्या कवितेच्या आस्वादात आणखी भर पडत असते. सोपानदेव चौधरी हे महाराष्ट्रातले कवी, ते एकदा आमच्या गावात आले आणि त्यांना घेऊन येण्याचं काम माझ्याकडे होतं. तेव्हा मी बसवर वाट बघत बसस्टँडवर बसलो होतो.
तिथे सोपानदेव आले आणि आम्ही रिक्षातनं प्रवास करायला लागलो. बहिणाबाईंची गोष्ट निघाली. बहिणाबाई त्यांच्या मातोश्री, ते त्यांना तिला माय म्हणत असत. ते म्हणाले की श्रीकांत, अरे आपल्याकडे निरक्षरांचं विद्यापीठ फार मोठं आहे. कबीरांनी तर असं म्हटलं आहे की मसी कागद स्याही छुयो नाही रे. माझी माय ही त्याच कुळातली होती, तिला लिहिता वाचता येत नव्हतं. जे काही स्फुरलं काव्यातनं की आमच्यापैकी कोणी जवळ असलं ना की आम्ही लिहून घ्यायचं, नसलं तर ते हवेतच विरून जायचं. एकदा असं घडलं, आमच्या घराच्या शेजारी एक मुलगी राहत असे. ती 7-8 वर्षाचं वय असेल तिचं, आणि तिची आई वारली होती, म्हणून तिची सख्खी आत्या तिला लहानपणी आपल्याकडे घेऊन आली होती संगोपन करायला, तिला वाढवायला. आणि ती आत्या मात्र तिला खूप कामं सांगायची आणि कामं तिने नाही केली तर तिला रागवायची, प्रसंगी मारायची. त्या निरागस वयामध्ये तिला बोलणं खावं लागत असल्याचं पाहून आम्हाला पण थोडंसं वाईट वाटायचं. मी एक दिवस हिया केला आणि मायला म्हणालो, माय एवढीशी पोर, पण तिची आत्या किती तिला रागवते, प्रसंगी मारते, हे बरोबर आहे का? माय म्हणाली की अरे ती माय वाचून पोर आहे ना, मग तिला तर हे इतकं सहन करावंच लागेल. मी म्हणालो की अगं माय नसली म्हणून काय झालं, सख्खी आत्या आहे ना ती. मी असं विचारल्याबरोबर बहिणाबाईंना जे स्फुरलं ना, ती म्हणाली, अरे माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागी भिडे, आत्या म्हणता म्हणता केवढं अंतर पडे. बघा, आपण ज्यावेळेला म हा उच्चार करतो ना, म असं म्हणतो, त्यावेळेला दोन ओठ ओठांना लागल्याशिवाय, म्हणजे जवळ आल्याशिवाय, म्हणजे आत्मीयतेशिवाय माय हा शब्द नाही उच्चारता येत. आणि आत्या जर म्हणायचं असेल, आ म्हणायचं असेल तर आ करावा लागतो, ते दोन ओठ दूर होतात तेव्हा आत्या हा शब्द उच्चारला जातो. ती तेवढ्यावरच नाही थांबली, ती असं म्हणाली, तिने सगळी नाती सांगितली. ती म्हणाली की ताता म्हणता म्हणता, ताता म्हणजे वडील, ताता म्हणता म्हणता कशी, ताता म्हणता म्हणता दाता मंदी जीभ अडे. तो म्हणताना जीभ दाताला लागते बघा. ताता म्हणता म्हणता दाता मंदी जीभ अडे, अन काका म्हणता म्हणता कशी मांगे मांगे दडे. आपली जीभ वळवावी लागते, ती मागे फिरते.
आणि जीभ दाताला अडते, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अडथळा जेव्हा येतो तेव्हा बाकीचे शब्द तयार होतात असं तिला सांगायचं वाटत असावं. मग तिने सांगितलं जीजी म्हणता, जीजी खानदेशामध्ये जीजी म्हणजे मोठी बहीण, जीजी म्हणता म्हणता झाला जिभले निवारा, आणि सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. म्हणजे जीजी असो किंवा सासू असो किंवा काका असो किंवा ताता असो किंवा आत्या असो, ही सगळी नाती माय या नात्याची बरोबरी करू शकत नाही. हे तिने काव्यामधनं अगदी सहज आणि किती समयोचित असं तिने ते म्हणून दाखवलं. त्यावेळेला मी तिच्याजवळ असल्यामुळे मी ते सगळं पटापट पटापट लिहून घेतलं आणि आज या कवितेनं रसिकांच्या मनामध्ये खूप मोठं स्थान मिळवलेलं आहे असं त्यांनी मला ती आठवण सांगितलेली होती. म्हणजे तुम्हाला सांगतो की आपल्या भाषेमध्ये जे जे काही व्यंजनाचे वर्ग आहेत ना, क च ट त प वगैरे, त्या सगळ्या वर्गाची आठवण बहिणाबाईंनी या कवितेतनं अगदी सहजपणे, अगदी प्रासादिकपणे आणि कुठल्याही भाषाशास्त्रीय विद्वत्तेचा वास न येऊ देता सांगितली आहे. हे तिचं यश आहे. यालाच आपण प्रतिभा असं म्हणतो.
अराउंड the bookshelf या कार्यक्रमामधून असे नवनवीन वेगवेगळे इंटरेस्टिंग किस्से तुमच्यासमोर सादर होत राहतील. जर तुमच्याकडे अशी काही आठवण आहे, एखादा किस्सा आहे, तर जरूर आम्हाला लिहा. आमचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणखी वेगळी काही नवीन पुस्तकं आणि किस्से तुमच्यासाठी लवकरच घेऊन येत आहोत. तोपर्यंत स्टे ट्यून.